AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
navimumbai सहजयोग परिवारातर्फे नवरात्री ध्यान महोत्सवाचे आयोजन. परमपूज्य माताजी श्री निर्मला देवी प्रणित सहजयोग परिवार नवी मुंबईतर्फे कोपर खैरणे, गाव होळी मैदान, navimumbai येथे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत सकाळी सात वाजता ध्यान महोत्सवाचे आयोजन केले आहे. ध्यान महोत्सवाचा सहजयोगी साधकांनी लाभ घ्यावा असे नवी मुंबई सहजयोग मुख्य समन्वयक दिनेश पाफाळे यांनी अधिकृतपणे सांगितले. AKSHARAJ MEDIAसाठी आदिनाथ देशमुख, navimumbai.
मैया शेरा वाली भवन में आ जाओ.